नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला सीमा इथे केबिनमधनं बाहेर येते, ती येस असं म्हणून ओरडतच येते. तर तिच्याकडे ना इथे ती रिसेप्शनिस्ट कशी बघते आणि ते बघून ना मग सीमा लाजते आणि मग आपलं आपणच कंट्रोल करते आणि मग ती स्वतःची बॅग बघते आणि मग ते म्हणते, सीमा पैशाला पैसा खेचतो हे असं म्हणतात ते खरंच दिसतंय असं म्हणून खुश होते आणि बोरतळच्या घराचे 20 लाख रुपये आले वा असं म्हणून स्वतःशी खुश होते आणि म्हणते असंच जर होत राहिलं तर तुझं स्वतःचं घर घ्यायचं स्वप्न पूर्ण म्हणजे फार लांब नाहीये. तर प्रेक्षकांनी इकडे स्वीटी ना एकटीच रडत बसली आणि तिला सगळं आठवतंय की मकरंद आणि बाबा कसे बोलत होते, मकरंद बाबांना कसं उलट उत्तर देत होता, तुमच्या त्या जुन्या पडीक म्हणजे वडिलोपार्जित घराचे 60 लाख रुपये मिळवून दिलेत, याचा अर्थ मी तुमचा केसाने गळा कापला असा होतो का वगैरे. आणि मग त्याच्यानंतर निर्लज्जपणे फायदा म्हणतोस असं म्हणून आई जेव्हा मारतात मकरंदला ते सगळं स्वीटीला इथे आठवतंय. त्याचबरोबर मकरंद तिला म्हणालेला असतो की कमाल बायको आहेस यार तू स्वीटी, म्हणजे ज्या बाईने तुझ्या नवऱ्यावर हात उचलला त्याच बाईची तू बाजू घेतेस वगैरे असं म्हटलेलं ते सगळं त्याला इथे आठवतंय. तर स्वीटीनं अशी एकटीच रडत परत म्हणते आणि म्हणते, मैं अपने मन की बात किससे कहूँ, आज मैं और मकरंद एक दूसरे से इतने दूर चले गए हैं कि हम एक दूसरे की आवाज भी नहीं सुन सकते, मेरी तकलीफ क्या कोई नहीं समझेगा क्या, असं म्हणत स्वतःशीच इथे रडते. आणि प्रेक्षकांना आता आई तिला बघतायत रडत बसलेलं आणि आई आता तिच्या जवळ येत आहेत. तर स्वीटी आणि आईमध्ये काय बोलणं होतंय ते बघूया आपण. प्रेक्षकांनो, हा भाग शेवटपर्यंत बघत राहा, कारण एक वेगळं वळण दिसणार आहे या भागामध्ये आपल्याला आलेलं. तर आई आता स्वीटीच्या जवळ येऊन इथे बसलेल्या आहेत आणि आई स्वीटीला हाक मारतात स्वीटी असं म्हणून. तर स्वीटी आपले डोळे पुसते आणि म्हणते, आई आपको कुछ चाहिए क्या? तर आई विचारतात स्वीटीला, तू अशी का बाहेर एकटी बसले, चल बघू घरात चल आधी असं म्हणून. तर स्वीटी काय म्हणते बघा आईंना, कुठलं घर असं म्हणून विचारते. मग आईंना धक्का बसतो आणि मग स्वीटी म्हणते, मला नाही वाटत की माझा या घरावर काही अधिकार आहे असं म्हणून. आणि मग आई म्हणतात तिला, वेडी आहेस का तू, काय बोलतेस तू स्वीटी असं म्हणून. स्वीटी म्हणते, आई आप बहुत अच्छी है, आप नहीं समझेगी. आई विचारतात तिला आणि म्हणतात, का नाही समजणार मला, तू समजावून सांग ना मला असं म्हणतात वरती. आणि मग स्वीटी रडते आणि म्हणते, आई जिस घर में मेरा जन्म हुआ उस घर के लोग मुझसे पहले से ही नाता तोड़ चुके हैं और मैं ब्याह कर यहाँ आई, इस घर के लोगों ने मुझे अपना अपना लिया, लेकिन मेरा पति ही मुझसे अनजान हो गया असं म्हणते और उसी की वजह से आज ये घर बिखर गया है और आप मुझे अंदर चलने के लिए कह रही हैं. आई आई कैसे कैसे मैं इस घर को अपना मानू असं ती विचारते आणि खूप रडते आणि म्हणते पुढे की आई पति जब पत्नी को ब्याह कर घर लेकर आता है ना, वो वही घर पत्नी अपना कहलाती है. पर पति जिस घर को तहस-नहस करता है, उस घर को पत्नी अपना घर कैसे समझेगी? तर आई म्हणतात तिला, चुकतेस तर स्वीटी. तर स्वीटी म्हणते, नहीं आई, शायद मेरे भाग्य में ही दुर्भाग्य लिखा है. मैं हूँ मनहूस हूँ असं म्हणून ती रडायला लागते. नाही आई, मुझे आप मेरे आप हालात पर छोड दीजिए असं म्हणून रडत असते. तर आई म्हणतात, स्वीटी हे बघ, इकडे बघ, तुला जर असं सोडून द्यायचं असतं तर मी थांबवून घेतलं असतं का? किंवा थांबवलंच नसतं मी तुला, असं म्हणून आई तिचे डोळे पुसतात आणि म्हणतात, डोळे पुस बाला. हे बघ स्वीटी, मला मान्य आहे की या घरात तू सून म्हणून आलीस, पण हे घर सोडून जाण्यापासून मी थांबवलं ते या घरची सून म्हणून नाही किंवा माझी सून म्हणून नाही, तर माझी मुलगी म्हणून तुला थांबवलं असं म्हणून आई पण तिला विश्वास देतात आणि म्हणतात, असं उदास बाहेर बसायचं नाही, चल माझ्याबरोबर घरात चल असं म्हणून घरात घेऊन जातात. तर इकडे नारडा बिल्डर आपल्या माला ओरडतोय आणि मा तू ते असे 10 लाख रुपये असे जाऊ the less. तर मग त्याच्यानंतर इकडे त्या मा सांगतात, म्हणतात नारडा बिल्डरला की जाळ्यात मासा अडकवायचा असेल ना तर असे पावाचे तुकडे टाकावे लागतात. तर नारडा बिल्डर म्हणत असतो आपल्या मला, हो पण तरीही 10 लाख रुपये म्हणजे त्याला खूपच वाटतायत. तर मग मा म्हणजे दुर्गादेवी पुढे येऊन म्हणतात की माझंही काही स्टेटस आहे. हे बघ, आम्ही जेव्हा पत्ता टाकतो ना त्यावेळेला तो डाव आम्ही जिंकतोच. 5 लाख तू त्या गुंडांना बक्षीस म्हणून the less आणि हा 10 लाख रुपये आम्ही दिले त्या लुबड्या बाईला असं म्हणून आई म्हणजे दुर्गादेवी नारडा बिल्डरकडे बघून हसतात आणि म्हणतात, शेवटी मा आहे आम्ही तुमची असं म्हणतात आणि म्हणतात या 10 लाख रुपयाच्या बदल्यात ती मुंबईतली प्रॉपर्टी आपल्यालाच मिळणार. आणि मग नारडा बिल्डर म्हणतात, एवढ्याच पहिल्या भेटीत त्या सीमावर एवढा विश्वास तुझा. तर लगेच दुर्गादेवी कशा म्हणतात, अरे ती खाण्यापिण्याचं डाएट करते, पण फुकटचा पैसा घेऊन माजायला तिची काहीच हरकत नाही असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर पुढे काय म्हणतात बघा, एकदाच एकदाच तिला पैसा चारून असं बांधून ठेवायचं की घरचा कुत्रा राखणार नाही इतक्या इमानदारीनं ती ती किल्लेदारांचं घर राखेल आपल्यासाठी असं म्हणतात पुढे. आणि कसलं डोकं लावलंय बघा या दुर्गादेवीनी. पण नारडा बिल्डर पुढे म्हणतात, बरोबर आहे मा, पण ती जागा धोक्याची आहे, अनेक लोकांची नजर आहे त्या जागेवर आणि काही झाले तरी मला ती जागा हवी आहे. तर दुर्गादेवी म्हणतात, अरे हो हो, एकदा आराखडा ठरला की आपण लगेचच कामाला सुरुवात करायची असं म्हणून दुर्गादेवी सांगतात आणि म्हणतात, कुठलंही काम करत असताना घाई चांगली नसते. आमच्या माताजी नेहमी म्हणायच्या की पूर्वतयारी चांगली असेल तर आपलं काम परफेक्टच होईल. पूर्वतयारी तुम्ही चांगली करा. तर लगेच नारडा बिल्डर म्हणतात, पण तरीही फार वेळ लावून चालणार नाही. आणि मग दुर्गादेवी म्हणतात, अरे सीमा आहे की 10 लाख रुपये फेकलेत ना आपण तिच्या समोर, तेव्हा ते घर बाकी कुणाच्याही हातात जाणार नाही याची काळजी तीच घेईल असं म्हणतात. आणि दुर्गादेवी पुढे म्हणतात, आता जे किल्लेदारांचं आहे ते आमचं आहे असं म्हणून. आणि प्रेक्षकांनो, नारळा बिल्डर आपल्या आईच्या या विचारांवर मात्र खुश आहे. दुर्गादेवी खरंच अजब निघाली बरं का. तर प्रेक्षकांनो, इकडे आता काय होतंय बघा, आई ना स्वीटीला इथे देवाजवळ घेऊन येतात आणि विचारतात काय दिसलं तुला असं म्हणून. तर स्वीटी म्हणते मतलब असं म्हणून विचारते. तर मग त्याच्यानंतर आई काय सांगतात बघा, मला केव्हा अस्वस्थ वाटलं ना स्वीटी तर मी नेहमी इथे येते असं म्हणतात. तर स्वीटी म्हणते जानती हूँ मैं. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी प्रश्न विचारते, पण आई आपण देवासमोर जे काही मागू ते जर सगळं आपल्याला मिळालं तर आपल्या आयुष्यात एवढे प्रॉब्लेम्स नाही होते किंवा असणार नाहीत असं ती म्हणते. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात की देवाकडे मला संकटच नको आयुष्यात किंवा मला काहीच त्रास नको असं नसतं मागायचं. हे बघ बाळा, आनंद दुःख हा सगळा आयुष्याचा पायाच आहे आपल्या. तर स्वीटी विचारते तो फिर आई आप भगवान जी से क्या मागते हो? तर आई म्हणतात की मी मागते की मला संकटाचा सामना करायची ताकद द्या असं म्हणून. मला कधी एकटं वाटलं ना तर माझ्या सोबत राहा, माझ्या सुखात माझ्या दुःखात नेहमी माझ्या पाठीशी राहा असं म्हणून आई देवाकडे बघून इथे हात जोडतात. आणि स्वीटी सुद्धा त्याच मनोभावे देवाला बघते. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी विचारते क्या वो मान जाते है. आणि मग आई म्हणतात पुढे, माझ्यावरचा सगळा भार मी देवावर टाकला ना की मला बघ कसं म्हणजे आनंद म्हणजे हलकं हलकं वाटतं. तर त्याच्यानंतर स्वीटी म्हणते की अब भी मैं भगवान जी से अब से यही मागूंगी असं म्हणते इकडे. आणि मग आई तिच्या डोक्यावर असा प्रेमाने हात ठेवतात आणि मग शाब्बास असं म्हणतात आणि तिला म्हणतात शाब्बास, आणि आजपासून संध्याकाळचा तिन्ही सांजेचा दिवा तू लावायचास. मग त्याच्यानंतर आई तिन्ही सांज मतलब असं स्वीटी विचारते आणि मग त्याच्यानंतर आई तिला सांगतात संध्याकाळी म्हणजे शाम को, आणि विचारतात लावशील ना असं म्हणून. तर स्वीटी ते खुश होऊन म्हणते मी दिवा खरंच लावायचा असं विचारते. तर आई म्हणतात अगं या घरची लक्ष्मी आहेस तू, आजपासून सांजवात लावायची जबाबदारी तुझी असं म्हणून. तर स्वीटी जी आई असं म्हणते आणि मग लाव दिवा असं म्हणून आई तिला दिवा लावायला सांगतात. तर आई स्वतः हात जोडून उभ्या आहेत आणि स्वीटी ते छानपैकी देवासमोर दिवा लावते. छान वाटतं जरा असं समजून घेणारी सासू असेल तर, आपल्याला सांभाळून घेणारी सासू असेल तर खरंच खूप बरं वाटतं ना. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि स्वीटीची या सगळ्यात काही चूक नसताना ती या सगळ्यामध्ये भरडली जाते का असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते नेमकं. तर प्रेक्षकांनो, समीर इकडे कुणाशी तरी फोनवर बोलतोय. तो सांगतोय फोनवर बोलताना की काय ते मला कळवा, उद्यापर्यंत कळवतो असं म्हणून ते फोनवर सांगतात. आणि तोपर्यंत सीमा येते त्याच्याजवळ आणि म्हणते काय रे कुणाशी बोलत होतास? तर समीर सांगतो त्यांना की एक माझा मित्र आहे तर तो जॉबबद्दल सांगतो म्हणाला होता, त्याच्याशी बोलणं झालं होतं तर उद्यापर्यंत कळवतो असं म्हणाला. असं सगळं सांगितल्यानंतर सीमा कशी रिॲक्ट करते बघा.
सीमा लगेच त्याच्याजवळ येऊन म्हणते, तो काही नाही करणार हे मी तुला आत्ता इथे सांगते. आणि मग इकडे समीर विचारतो कशावरून, तर सीमा म्हणते हे आज उद्या करणारे, आज उद्या सांगतो म्हणणारे खूप आलेत, पण हे बघ याला त्याला फोन करण्यात वेळ घालवू नकोस, जॉब असेल तर मिळेल. आणि तोपर्यंत सीमाला इकडे आईंचा आवाज येतो शुभन करोती कल्याण म्हणतानाचा. आणि सीमा काय करते बघा प्रेक्षकांनो, सीमाना समीरशी बोलताना जाते दरवाजाजवळ आणि डायरेक्ट दरवाजा इकडे लावून घेते रूमचा आणि मग आईंच्या नावाने इथे ओरडते आणि म्हणते की केवढ्या मोठ्याने चाललंय यांचं असं म्हणून एकदम बोलते ती. आणि लगेच समीरला म्हणते येऊन, या आई पण ना यांना कळत नाही का जरा हळू आवाजात बोलावं, घरात इतरही माणसं आहेत, त्यांची काहीतरी काम चालू असेल, महत्वाचं काम चालू असू शकतं ना, आपल्या आवाजाने दुसऱ्याला डिस्टर्ब होऊ शकतं, एवढं कसं कळत नाही यांना असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आणि आज ती स्वीटीला सुद्धा घेऊन बसल्यात दिसतायत असं म्हणते, कारण स्वीटीचा आणि आईचा दोघींचा आवाज येतोय ते शुभन करोती म्हणतानाचा. आणि प्रेक्षकांनो समीर काय करतोय बघा, समीर उठतो तिथून आणि सीमाने जो दरवाजा लावलेला आहे तो दरवाजा जाऊन उघडतो. तर आपल्याला तिकडे आवाज येतच असतो, दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतियार असं शुभन करोती म्हणतायचा. आणि समीर सीमाजवळ येऊन म्हणतो की अरे शुभन करोतीच म्हणतायत त्या. तर सीमा म्हणते मग त्याने डिस्टर्ब होत नाही का असं विचारते वर तोंड करून आणि म्हणते श्लोक म्हणा नाहीतर गाणी म्हणा, आवाज मोठा झाला की त्रास हा होतोच असं म्हणून सांगते. तर समीर विचारतो तिला असं कुठलं महत्वाचं काम करतेस तू की ज्यामुळे तुला डिस्टर्ब होतंय. तर सीमा म्हणते ते सोड ना, तू सुद्धा तसाच आहेस असं म्हणून अगदी. आणि मग पुढे म्हणते की हे मी काय म्हणतो ते, तू तुझा जे एजंट आहे ना त्याला एकदा कॉल करून बघ ना. तर समीर म्हणतो नाही मी नाही त्याला करणार कॉल, कारण त्याला द्यायला माझ्याकडे 5 लाख रुपये नाही आहेत. तर सीमा ओरडून म्हणते अरे 5 लाख रुपये आहेत की आपल्याकडे, विसरलास का तू? आणि मग त्याच्यानंतर सीमा पुढे म्हणते अरे ते बोरथळचं घर विकलं ना तर त्याचा हिस्सा तो आहे ना आपल्याकडे असं म्हणून सांगते बरं का समीरला ती. आणि समीर त्याच्यावर रिॲक्शन कशी देतो बघा. आणि तो म्हणतो सीमा तुला मी शेवटचं सांगतोय की बोरथळचं घर विकून जे काही पैसे आले त्या पैशातला एकही रुपया मला नको, नीट ऐक, कान उघडे ठेवून ऐक असं म्हणून सांगतो तो पुढे. आणि मग पुढे म्हणते त्या पैशाला तूही जरी हात नाही लावलास ना तरी मला फार आवडेल असं म्हणून सांगतो. आणि मग सीमा म्हणते अरे भिकेचे डोहाळे लागले तुला असं म्हणते, अरे तुला कळत कसं नाहीये, त्या पैशांमुळे आपल्या आता खूप गरज आहे त्या पैशांची. तर लगेच समीर म्हणतो तुला पैशांची कधी गरज नसते सीमा असं विचारलं तर सीमा तोंड वाकडं करते आणि म्हणते अरे पण समीर त्यातले पैसे आपण त्या एजंटला दिले तर तुला चांगला जॉब नाही मिळणार का असं विचारते. आणि त्यापेक्षा जास्त महत्वाचं काय आहे आता? तर समीर एकदम म्हणतो माझा स्वाभिमान महत्वाचा आहे. आणि मग सीमा म्हणते विचारते म्हणजे? तर लगेच समीर म्हणतो माझ्या आई वडिलांना फसवून मला फसवून ते बोरथळचं घर विकलं गेलंय, त्यातून आलेला जो पैसा आहे ना तो माझ्यासाठी चोरीचा पैसा आहे, विश्वास ठेव माझ्यावर सीमा, तो पैसा कुणालाच फळणार नाही असं आणि सांगतो बरं का समीरवर.
तर प्रेक्षकांनो, सीमा त्याला चिडून म्हणते की अरे या सगळ्या अंधश्रद्धा आहेत आणि तू हे सगळं कधीपासून मानायला लागलास? तर समीर ओरडून म्हणतो, सीमा बास, मी तुला ना खरंच शेवटचा सांगतोय, मी जरी उद्या मेलो ना तरी माझ्या अंत्यविधींना किंवा माझ्या पुढच्या संस्कारांना तुझ्याकडे जरी पैसे नसतील तरी त्या बोरथळच्या घरातून आलेल्या पैशांना तू हात लावायचा नाही किंवा त्याचा वापर करणार नाहीयेस, विषय संपला, असं ओरडून आणि चिडून सांगतोय. आणि सीमा बघा कशी बघतच बसले त्याच्याकडे आणि तो समीरने हे सगळं सांगितल्यानंतर सीमाचा मात्र इकडे चिडचिड होते. समीर तिकडनं निघून गेल्यानंतर सीमा असं ऊ करून असं निश्वास सोडते आणि असं ओरडते चिडून असं, कारण एवढ्या टोकाचं सांगितल्यावर कोण हिंमत करेल, तर ही करेल असं वाटतं. बघूया पुढे काय होते ते. तर आई आणि स्वीटी इकडे देवाजवळ आहे तिथे आणि मग आई पुढे सांगतात, दिवा लावून झाल्यानंतर शुभंकरोती म्हणून झाल्यानंतर आता पुढे अशी रामरक्षा म्हणायची. आणि मग प्रेक्षकांनो तिथे रामरक्षा म्हणायला सुरू करतात आणि आई दाखवतात स्वीटीला की इथून म्हणायला सुरुवात करायची, श्री गणेशाय नमः अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य. मग स्वीटी पण त्यांच्या मागून म्हणते आणि तिथे समीर पण आलाय रामरक्षा म्हणायला आणि तिघं मिळून इथे रामरक्षा म्हणतात. बुध कौशिक ऋषी श्री सीता रामचंद्रो देवता अनुष्टुप छंदः सीता शक्ती श्रीमद हनुमान कीलकम श्री रामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः अत ध्यानम ध्यायेदाजानुबाहं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्काडुरसीता मुखकमलमिलल्लोचनं नीलदामं नानालङ्कारदीप्तं ददतमुर्जटां मंडनं रामचंद्रम इति ध्यानं चरितं रघुनाथस्य षटकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्फलश्यामम अशी सगळी रामरक्षा इथे म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर डायरेक्ट जेवणाचा सीन दाखवला आपल्याला. बघूया जेवताना काय घडतंय ते. तर आई हाका मारतात, शमिका सीमा या ग जेवायला, सीमा तुझ्या आवडीची गोळ्याची आमटी केली आहे बघ, असं म्हणून आई आणि सीमाला सांगतात. आणि मग शमिका म्हणते येऊन मावशी तुझ्या हातची गोळ्याची आमटी म्हणजे फायर असते फायर. आणि मग आई म्हणतात अगं मी इतकी तिखट नाही केली आहे. तर शमिका सांगते अगं फायर म्हणजे तिखट नाही ग, तर अमेझिंग टेस्टी गोड असते असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांनो पुढे काय घडतंय बघा. तर इथे ना समीरला जेवता जेवता ठसका लागतो आणि समीर स्वीटीकडे पाणी दे जरा म्हणून सांगतो. तर स्वीटी काय करते, बाबांच्या पुढ्यातला ग्लास आहे तो उचलते आणि समीरला इथे पाणी प्यायला देते. आणि त्याच्यानंतर बाबांनी जी काही रिॲक्शन दिली ती बघून शॉकिंगच रिॲक्शन आहे आणि मला सुद्धा शॉक बसलाय बरं काही रिॲक्शन बघून. तर तुम्हाला बाबांची रिॲक्शन कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बाबा असे बघत असतात स्वीटीकडे आणि समीरकडे आणि मग त्याच्यानंतर काय करतात बघा, एकदम ना माझा ग्लास उचललास तू, माझा ग्लास का उचललास असं म्हणून ओरडायला चालू करतात.
तर स्वीटी त्यांना म्हणते, "आपका ग्लास था, मुझे लगा की" आणि मग त्याच्यानंतर "लगा क्या लगा" असं म्हणून बाबा परत ओरडतात बरं का स्वीटीला इथे. समीर बाबांना समजवायचा प्रयत्न करत असतो, बाबा, बाबा असं म्हणून आणि मग त्याच्यानंतर समीरचं ऐकून न घेता बाबा समीरला गप्प करतात आणि म्हणतात, "तू 1 मिनिट थांब" आणि स्वीटीकडे बघून म्हणतात, "तुला काय वाटतं तू माझा ग्लास उचलून घेशील आणि मला काय कळणार नाही?" तर स्वीटी मग सॉरी म्हणत असते. तर बाबा चिडून म्हणतात, "सॉरी" असं म्हणून. आता सीमा पण तिथे आली आहे बरं का प्रेक्षकांनो. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात, "मला माहिती आहे तुझा डाव काय आहे तो. माझं सगळं ओरबाडून घ्यायचंय ना तुला" असं म्हणतात बरं का. आणि म्हणतात पुढे, "खबरदार, खबरदार माझ्या कुठल्या गोष्टीला हात लावशील तर." तर स्वीटीवर ओरडताना बघून सीमा मात्र इथे खुशीत आहे आणि बाबांचं हे रूप बघून सीमाला आनंद होतोय. तर आई म्हणतात, "अहो तिला काय माहीत बिचारीला की तुमचा ग्लास आहे तो. ती फक्त समीरला पाणी द्यायला गेली." तर बाबा स्वीटीकडे बघून म्हणतात, "बिचारी, हिला बिचारी समजू नकोस अजिबात तू. ज्याने स्वतःचं घर लुबाडलं आणि दुसऱ्याला विकलं अशा स्वार्थी माणसाची बायको आहे ती." आणि प्रेक्षकांनो, हे वाक्य ऐकल्यानंतर स्वीटीला एकदम धक्का बसलाय बघा आणि ती रडतीये अशी आणि बाबा तिच्याकडे बघून आईला सांगत असतात, "मला माहितीये ही ना या सगळ्या प्रकारामध्ये ना 100% सामील असणार आहे" असं म्हणून. आणि मग मी सांगतो ना तुला असं म्हणतात बरं का. तर आई त्यांना समजावायचा प्रयत्न करत असतात, तसं नाहीये हो, आपली स्वीटी तशी नाहीये अशी म्हणून सांगायचा. तर स्वीटी सुद्धा बाबांना येऊन समजावायचा प्रयत्न करत असते. तर बाबा म्हणतात, "तू फसली असशील पण मी नाही बोलणार आहे हिच्या नाटकाला." तर स्वीटी हक्का मारायचा प्रयत्न करत असते, "बाबा आप जैसे समझ नहीं वैसा कोई बात नाहीये, म्हणजे आप तर समजून घ्या." तर लगेच बाबा ओरडून म्हणतात, "एक शब्द बोलू नकोस तू माझ्यापुढे." आणि मग काय म्हणतात माहितीये का, काय करतात बघा, ताट आणि वाटी फेकून देतात अक्षरशः. त्या तुला काय हवंय? हे हवंय, हे हवंय आणि डायरेक्ट ना स्वीटीच्या पायाशी ताट आणि वाटी ते टाकतात जोरात. हे हवंय? घे, घे, घे असं म्हणतात बरं का. आणि आई तर असे म्हणजे किती म्हणजे शॉकच बसला एकदम हे वागणं बघून. तर समीर जातो एकदम बाबांना सावरायला, माझ्याकडचं सगळं घेऊन टाका तुम्ही असं म्हणून बाबा हायपर होतात. हां, माझा घास हवाय ना, एक एक मिनिट असं म्हणून भांडं उचलायला बघत असतात. तर बाबा जोरात ओरडतात, "जावा, जावा." आणि मग त्याच्यानंतर म्हणजे असं रोज-रोज मारण्यापेक्षा एकदमच मारून टाका मला असं म्हणून एकदम. तर सीमा बघा कशी हसतेय त्यांच्याकडे बघून, कसं जे रिएक्शन देते, काहीच कसं वाटत नाहीये या सीमाला. तर आई समजायचा प्रयत्न करत असतात, "शांत व्हा बरं, शांत व्हा तुम्ही." आणि मग बाबा म्हणतात, "मला आता शांतता मिळणार आहे ती मी मेल्यावरच" असं म्हणत रागाने बाहेर निघून जातात. तर स्वीटी बिचारी तिकडे रडत उभी राहिली आणि सगळे बाबांकडे बघतायत. तर आई आता बाबांच्या पाठी-पाठी गेल्यात. बाबांना त्या अंगणामध्ये तिथे फेऱ्या मारतायत जोरजोरात, इकडून तिकडे, इकडून तिकडे अशा रागाने रागाने फेऱ्या मारतायत. बाबा एकट्याशीच बोलतायत, "वा रे वा! असं कसं?" आणि नाही असं काहीतरी म्हणजे काय बडबडतायत. तर आई येऊन म्हणतात, "अहो तुम्ही असं काय करताय?" तर बाबा म्हणत असतात, "नाही, नाही, आता मी डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवणार आहे. एकदा मला फसवलंय परत फसू नाही देणार मी." आई म्हणतात, "तुम्ही स्वतःशीच का बोलताय असे?" तर बाबा म्हणतात, "काही नाही, काही नाही." आणि म्हणतात, "मी स्वतःला ना सावध करतोय आता आणि मी कुठेही आता कुठूनही हल्ला करू शकतो. मी आता आता मला जपून राहायला हवं" असं म्हणून. तर आई म्हणतात, "अहो, अहो ऐका ना, हे बघा, हे बघा, कोण हल्ला करणार आहे आपल्यावर असं विचारतात. तुम्ही बघताय ना इकडे, तुम्ही इथे बघताय ना, कोणी दिसत नाहीये ना तुम्हाला, कोण हल्ला करणार आपल्यावर? तर बाबा त्यांना जवळ आईला इकडे करून म्हणतात, अगं तुला कळत कसं नाही, भोळी आहेस तू. हे चोर आहेत ना ते अंधारात दबा धरून बसलेले असतात आणि जरासं दिसलं की असं एकदम लगेच घुसतात आणि आपल्याला सगळे म्हणजे असं संपवून टाकतात असं म्हणून. तर आई बाबांकडे असं ना वेगळ्याच नजरेनं बघतायत. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो, स्वीटी ना इकडे आतमध्ये एकटीच रडते किचनमध्ये आणि तिला आठवतंय की बाबांनी कसं एकदम तिच्याशी रिॲक्ट केलं होतं, एक शब्द बोलू नकोस आणि ज्यानं स्वतःचं घर लुबाडलं आणि परक्याला विकलं अशा स्वाभिमानी अशा माणसाची बायको आहे ही, स्वार्थी माणसाची, असं म्हणून बाबा ताटवाटी जे काही फेकतात ते सगळं तिला इथे आठवतंय. त्यामुळे ती परत इथे खूपच इमोशनल झाली. आधीच बिचारी इमोशनल होती आणि त्याच्यात आणि आता परत इमोशनल झाले. तेवढ्यात आता सीमा येते तिच्या, बघूया काय म्हणते सीमा येऊन, जखमेवर मीठ चोळते का समजावते ते बघूया. तर स्वीटी असं म्हणून हाक मारते सीमा. तर स्वीटी लगेच सीमाचा आवाज ऐकून आपले डोळे वगैरे इथे पुसते आणि मग सीमा हसत हसतच पुढे येते मागणं आणि पण तिच्या चेहऱ्याकडे बघून म्हणते, काय गो, काय झालं असं म्हणून विचारते. आणि मग स्वीटीला असं जे बाजूला आपल्या साईडला करते आणि म्हणते, रडतेस तू असं विचारते. आणि मग पुढे म्हणते की मला सांग, बाबांचा पेला उचलायची काय गरज होती तुला? आधी तुला माहितीये ना की आता ते हल्ली छोट्या छोट्या गोष्टींवरून हायपर होतात. अगं एवढंसं कारण सुद्धा पुरतं त्यांना. तर स्वीटी म्हणते की भाभी मुझे सच में पता नहीं था की वो ग्लास त्यांचा आहे असं म्हणून. तर सीमा तिला विचारते, अगं पण ते त्यांना कसं पटेल, तू आणि मकरंद विश्वास ठेवण्याच्या लायकीचं तरी राहिला आहात का, असा असा प्रश्न विचारते बरं का सीमा आता. तर प्रेक्षकांनो, आई बाबांना इकडे समजावत असतात आणि म्हणतात, हे बघा तुम्ही माझं ऐका, घरात ना चोर कोणी नाहीये, ही जी घर आपण घरात आहोत, आपल्या घरात आपण अगदी सुरक्षित आहोत, तुम्ही काळजी करू नका. तर बाबा म्हणतात, अगं काळजी तर घ्यायलाच हवी शुभा, कारण मला माहितीये की चोर आपल्या घरातच शिरलाय, तो फक्त घरातल्या माणसांचं तोंड म्हणजे रूप घेऊन तो आपल्याबरोबर वावरतो. त्यांना वाटतंय की मी त्यांना ओळखणार नाही, पण मी मात्र त्याला बरोबर समजून चुकलोय त्यांचं खरं रूप जे काही असेल ते. तर प्रेक्षकांनो, आई विचारतात बाबांना, अच्छा म्हणून तुम्ही मगाशी स्वीटीवर रागावलात का? तर बाबा म्हणतात, स्वीटी? कोण स्वीटी? तर आई म्हणतात, अहो तुम्ही असं काय करताय, स्वीटी आपली स्वीटी, आपली सून, मकरंदची बायको. तर प्रेक्षकांनो, बाबा म्हणतात, हा बरोबर आहे, याच हलकट विश्वासघातकी माणसाची बायको आहे ती, मी बरोबर ओळखून आहे तिला असं म्हणतात. आणि कितीही भोळेपणाचा आव आणू दे ती, पण ती सुद्धा सामील असणार या सगळ्यात तिच्या नवऱ्याच्या कारस्थानामध्ये. तर आई म्हणतात, अहो असं नाही हो, आपली स्वीटी नाही आहे तशी, मला खात्री आहे तिच्याबद्दल. तर बाबा विचारतात आईला की तुला इतकी खात्री आहे, तू इतक्या विश्वासाने कसं म्हणू शकते शुभा? अगं आपल्या सख्या मुलाने आपला विश्वासघात केलाय आणि तू एका परक्या मुलीवर विश्वास ठेवू शकतेस, असा प्रश्न बाबा आता आईंना विचारतायत. आई त्यांना काय उत्तर देतील हे बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे, ते आपल्याला उद्याच्या भागात समजणार आहे. प्रेक्षकांनो, उद्याच्या भागामध्ये आपल्याला एक नवीनच काहीतरी धक्का मिळणार आहे, कारण आई ते सकाळी झोपून उठल्यानंतर तिथे बाबा आईच्या जवळ नाहीयेत आणि आई सगळीकडे चौकशी करतात की बाबा कुठे गेले. तर तेवढ्यात समीरला एक फोन येतोय आणि त्या फोनवर तुम्ही समीर किल्लेदारांना असं विचारताय तर समीर हो म्हणून सांगतोय आणि आता बाबांच्या बाबतीत काहीतरी गोष्ट कळली आहे, बघूया काय असणार आहे ते. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत, कारण नवीन नवीन ट्विस्ट अँड टर्न्स या सिरियल्समध्ये आता इथून पुढे येणार आहेत. त्यामुळे तुम्ही प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा.